नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित लव भाग अठरा. तू तू मारलंस माझ्या बायकोला? प्रथमेश, मी तुझ्याकडून अपेक्षा ही अपेक्षा तुझ्याकडून नव्हती मला. आणि मग तू माझ्या छोट्या आरोशीलाही तूच मारला असशील. तो घरात येताच थरथर कापतच बोलला. हो, मीच मारलं तुझ्या त्या फडतूस रागिनी बायकोला आणि तिच्या त्या नाजायज अवदा अवलादाला, प्रथमेश रागात बोलला. व्हॉट? दादा, तू केलंस हे सर्व? तोच झोपेतून जागी झालेली आरोही तिथे येत बोलते. तिने आपल्या हिरोचा आवाज जे ऐकला होता. हो हो, मीच मारलं म्हणालो ना एकदा, पण का ते ऐका, प्रथमेश रागात बोलला. शी दादा, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती मला. तिने मात्र मान वळवली. मिस्टर प्रथमेश, मला तुमचं बोलणं ऐकून घेण्यात काडीचा इंटरेस्ट नाही. त्याचे सहा वर्षापूर्वीचे तेच डायलॉग आता अर्जुनने जसेच्या तसे म्हटले. आणि हे तुम्ही आणि हे जे तुम्ही म्हणताय ना फडतूस रागिनी आणि फडतूस नाजायज अवलाद, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, ती फडतूस रागिनी जरी तुमच्यासाठी अस असली तरी ती माझी लग्नाची बायको होती. तो आपल्या हातावरचा तिचा परमनंट काढलेला टॅटू दाखवत बोलतो. आणि ती मुलगी खरी कुणाची होती माहीत आहे का तुम्हाला? ती निष्पाप मुलगी तुमची, प्रथमेश प्रतापराव मोहिते पाटील यांची होती. एका नालायक बापाची, ज्याला जिम्मेदारी नको होती म्हणून तिला ॲबॉर्शन करण्यासाठी सहा वर्षापूर्वी गुंड मागे पाठवणाऱ्या एका हरामखोर बापाची मुलगी होती. तो रागात बोलत होता. त्याचा राग आता सातव्या आसमानांवर होता. पण त्याचवेळी एक थाड असा आवाज आला आणि त्याचे हात आपोआपच आपल्या गालावर ठेवला गेला. तर दुसरीकडे प्रथमेश मात्र जोरजोरात हसत होता. त्याला काहीच समजेना की नक्की झालंय तरी काय असं. बास बास मिस्टर शिंदे, खूप बोललात. तोच ती तिचा हात दाखवत रागात बोलते. तिचे डोळे आग ओकत होते. तुम्ही ज्याच्याबद्दल बोलत आहात ना, तो माझा सख्खा भाऊ तर आहेच, पण माझी आई, माझे वडील, माझं सर्वस्व आहे. त्यामुळे त्याच्या विरोधात कुणीही बोललेलं मी खपून घेणार नाही. ती पुढे बोलते. का का तू ऐकून नाही घेणार? तुझा असेल तो सर्वस्व, पण आमच्या दोघांच्या आयुष्याशी खेळण्याचा अधिकार ह्याला मी कधीच देणार नाही. ह्याची शिक्षा ह्याला नक्कीच मिळणार. पण आता अर्जुनही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. कोण खेळलं तुमच्या आयुष्याशी? तिने आता त्याची कॉलर धरली. काय माहीत आहे हो तुम्हाला या रागिणीबद्दल? तुम्हाला हे माहीत आहे का की ती आमची सावत्र मावस बहीण आहे ते? तिने आज शेवटी तिच्या व त्या रागिणीच्या नात्याचा उल्लेख केलाच, जिचं नाव आपल्या मावशीशी कधीच जोडू नये असं तिला वाटायचं. पण आज ती इतकी हतबल झाली होती की तिला त्यांच्यातील नातं सांगावंच लागलं. व्हॉट? रागिणी तुमच्या मावशीची सावत्र मुलगी? पण त्याच्यासाठी मात्र तो शॉक होता. तो तिथे चेअरवर बसला. का? तुझ्या त्या लग्नाच्या बायकोने नाही सांगितलं का की मी व आरोही तिचे कोण लागतो ते? आता त्याच्यासमोरच खुर्ची उलटी ठेवत त्याच्यावर बसत प्रथमेश गुस्सीत हसत म्हणाला. पण आता त्याच्याकडे सध्या बोलण्यासाठी काहीच नव्हतं. त्याने फक्त प्रथमेशला पाहिलं. काय झालं? नाही ना सांगितलं? जर सांगितलं असतं तिने सगळं सत्य तर आता तू असा मिरवत नसता बसला, माझी लग्नाची बायको, माझी लग्नाची बायको म्हणून. पुढे प्रथमेशच हसत म्हणाला, ऐक, ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे की ती माझ्या मावशीची सावत्र मुलगी आहे. मावशीला बाळ होत नव्हतं म्हणून तिच्या नवऱ्याने म्हणजेच माझ्या त्या नालायक काकाने दुसरं लग्न केलं. पण ती बायकोही डिलिव्हरीनंतर एक्सपायर झाली म्हणून परत मावशीला माझ्या नांदायला नेलं. मावशीला त्या घरचं पायपुसणे करून टाकले त्या दळभद्री मुलीला सांभाळण्यासाठी. पण बापाने तिचे फाजील लाड केले. तिच्या डोक्यात तरुणपणी माझं वेड लावलं कारण होतं प्रतापराव मोहिते पाटील. त्यांची इस्टेट माझ्या त्या काकाला हवी होती म्हणून त्याची इच्छा होती की माझं लग्न तिच्याबरोबर व्हावं. पण नात्याने ती बहीण लागणार हे सुद्धा तो नालायक माणूस विसरला होता. सावत्र आहे नातं त्याला कोण काय विचारते असे त्या महान माणसाचे विचार. पण मी जुमानत नव्हतो म्हणून त्या तुझ्या बायकोला जबरदस्ती कॉन्स्टेबल बनायला लावलं. तिलाही मी पाहता क्षणीच आवडलो होतो. ती सारखी मला चिकटायची, जे मला बिलकुल आवडायचं नाही. मी तिला साफ नकारच देत आलो. अशातच ती आपल्या चौकीत जॉईन झाली हे तर तुलाही माहीत आहे. पण तुला आठवते ती जॉईन झाल्यापासून मी किती दिवस चौकीत होतो? मी कायम माझ्या एका केससाठी मुंबईला असायचो, आठवते ना? त्या पंधरा दिवसात ती जॉईन झालेली असताना तुझ्यात व माझ्या आरूमध्ये काय सुरू होतं ते? तो आता त्याला सहा वर्षाच्या भूतकाळाबद्दल आठवण करून देतो. आरोही खिडकीत उभी राहून सर्व ऐकत होती. दादा ज्यावेळी तिचा भूतकाळ त्याला आठवत आठव म्हणत होता तेव्हाच तिलाही त्या ते त्यांचे पंधरा दिवस बेस्ट दिवस आठवत होते, बेस्ट क्षण, जे त्याचवेळी अर्जुनलाही आठवत होते. पण त्याचा चेहरा सध्या निर्विकार होता, कारण काही समज समजण्याच्या पलीकडे त्याचा भूतकाळ होता. नाही, एवढं सांगूनही तुला विश्वास नाही बसत माझ्यावर? बरं चल, तुला काही पुरावे दाखवतो. असं म्हणून आता त्याने आपला मोबाईल काढला आणि काही व्हिडिओ व काही पुरावे इतकी वर्ष जपून ठेवलेलं त्याने तो दाखवायला लागतो आणि ते सर्व पाहून तो अवाक होतो.
नाही. एवढं सांगणीत काय होतं असं पुराव्यात? हे सर्व काय आहे? अर्जुनच्या आवाजाने आता आरोही भानावर येते आणि ती अर्जुनच्या हातातील मोबाईल हिसकावून घेत ते व्हिडिओ आणि काही पिक्चर्स पाहायला लागते, जे खरंच भयंकर होतं. दादा, आर you sure? ती आपल्या दादाला परत त्याचा मोबाईल देत बोलते. हो, कारण हे सर्व पुरावे मी गेले सहा वर्ष मिळवत आहे. मलाही जेव्हा सहा वर्षापूर्वी पहिल्यांदाच एक व्हिडिओ आला तेव्हा तुमच्यासारखाच झटका बसला होता. प्रथमेश गंभीर होत बोलला. म्हणजे तुला म्हणायचं आहे की रागिनी एक ड्रग्ज विक्रेता होती? I mean आहे? आश्चर्यचकित होत अर्जुन बोलायला लागला. पण मला हे सहा वर्षात जाणवलं कसं नाही? तो स्वतःवर, स्वतःच्या वागणुकीवर हैराणी झाला होता, कारण तो एक पोलीस इन्स्पेक्टर होता. त्यां त्यांची नजर चोफेर असते. त्यांना समोरच्या माणसाच्या डोळ्यात पाहून पाहूनच खरं खोटं काय आहे हे समजतं. मग त्यालाच कसं काही नाही समजलं असा खूप मोठा प्रश्न पडला होता. रिलॅक्स अर्जुन. अरे तुलाच काय, मलाही कधीच तिच्यावर संशय आला नव्हता. पण सहा वर्षापूर्वी जेव्हा आरोही लास्ट टाईम सूर्या क्लबमध्ये गेली होती तेव्हाच टायगरने मला काही फोटोज पाठवले, ज्यात हे स्पष्ट होत होतं की रागिनी एक माफिया गुंड आहे. दारू वगैरे तर तिच्या बापाचा अवैध धंदा होता हे तर मला माहीत होतंच, पण त्यांनी लव्ह ड्रग्ससारखे मोठमोठे ड्रग्सचा सप्लायही या सूर्या क्लबमध्ये करत असल्याची कुणकुण मला सहा वर्षापूर्वीच लागली होती आणि ते सत्य जाणून घेण्यासाठी मला मदत केली टायगरने. प्रथमेश बोलतो. आ, टायगरला मी इतकी वर्ष कसं काय विसरलो? अर्जुन स्वतःशीच बोलतो. कारण अर्जुन सर, तुम्ही त्याला माझा बॉडीगार्ड म्हणून जे त्या सहा वर्षापूर्वी नेमले होते. आरोही बोलली. हम्म. त्याने तिच्याकडे पाहत नुसता हुंकार भरला. तुम्हाला मला अजून एक सांगायचं आहे. I know तुम्ही तुम्ही दोघांनी माझ्यापासून काही गोष्टी लपवल्या आहेत. प्रथमेश दोघांवर नजर रोखत बोलतो. सहा वर्षापूर्वी जे घडलं ते तुम्ही माझ्यापासून लपवलं होतं, त्याचाही सुगावा मला लागला आहे बरं का. प्रथमेश बोलला. आम्ही आम्ही काय लपवलं तुझ्यापासून? दोघे भुवया जुळवत एकसाथ म्हणाले. तसं प्रथमेशने एक भुवई उंचावली. तुम्हाला खरंच आठवत नाही सहा वर्षापूर्वी काय घडलं होतं होतं तुमच्यात ते? की सर्व आठवूनही माझ्यापासून लपवण्याचा प्रयत्न करत आहात? प्रथमेश थोडासा रागात.
दादा प्लीज आता कोडी घालणं बंद कर आणि काय ते सांग. मला तर खरंच काहीच आठवत नाही. यावर आरोही थोडी रागवत म्हणाली. अच्छा, आणि अर्जुन तुला रे, तुला काही आठवतंय का? त्याने आता अर्जुनकडे कटाक्ष टाकला, पण अर्जुनने मान नकारात्मक हलवली. बरं, मीच सांगतो, प्रथमेश तसं पुढे म्हणाला. आरू, तुला आठवतंय तू पहिल्यांदा हट्ट करून क्लबमध्ये गेली होती, तेही सूर्या याच? प्रथमेशनं आरोहीला प्रश्न केला. तशी तिने होकारार्थी मान हलवली काही सेकंद विचार करून. आणि अर्जुन तुला आठवतंय का रे की तुलाही त्याच दिवशी ड्रग्ज सप्लायर्स सूर्या क्लबमध्ये येणार आहेत अशी तुझ्या खुफियांकडून माहिती कळाली होती माहिती? त्याने आता आपली नजर अर्जुनकडे वळवली. हो, आणि त्याच दिवशी. अर्जुन त्या सहा वर्षापूर्वीच्या भूतकाळात शिरत आता प्रथमेशला लपवून काही अर्थ नाही हेही त्याला समजलं होतं आणि इकडे आरोहीलाही समजलं होतं की तिच्या दादाचा रोख कोणत्या गोष्टीवर आहे, कारण आता त्याला सर्व सत्य सांगणं भाग पडणार होतं जे इतकी वर्षे रहस्य बनून राहिलं होतं. हम्म, काय घडलं होतं त्या रात्री? आता तरी खरं सांगणार आहात ना दोघं? प्रथमेश दोघं विचारात हरवले आहेत हे पाहून थोडं मोठ्या आवाजात बोलला. दादा, मला त्या दिवशी खरं काय घडलं हे अजूनसुद्धा आठवत नाही, पण बघ मी तुला सांगितलं होतं माझ्या मित्राने त्या नालायक रोहितने मला ड्रिंक्समधून ड्रग्ज दिले होते असं मला दुसऱ्या दिवशी हिरोने, I mean Arjun सरांनी सांगितले. तिने आपली बाजू घाबरतच दादासमोर मांडली. हो, कारण सूर्या क्लबची ही ड्रग्ज केस मला भेटली होती, त्यामुळे या हॉटेलचे फुटेज माझ्याकडे आले होते. आता अर्जुनही पोपटाप्रमाणे बोलायला लागला. त्या रात्री मला आठवते, सूर्या क्लबमध्ये आम्हाला ड्रग्ज सप्लायर येणार आहेत ही खोटीच बातमी मिळाली होती. मी मॅनेजरकडे याची चौकशी करतच होतो की अचानक तिथली लाईट गेली. मी तरीही अंधारात पाहत होतो. तो मॅनेजरही गायब झाला होता. पण त्याचवेळी माझ्या शर्टच्या कॉलरला ओढूनच कुणीतरी एका प्रायव्हेट रूममध्ये मला अक्षरशः ओढतच आणलं होतं. तिथं लाईटही नव्हत्या, त्यामुळे कळतच नव्हतं मी कोण आहे. मी कोण आहे असे खडसावले तेव्हा समोरची व्यक्तीने मला ती प्रथमेशची बहीण आरोही असल्याचं सांगितलं. आणि पुढच्या क्षणी आता त्याने आरोहीकडे पाहिलं. आरोहीला तर काहीच आठवत नव्हतं, पण हे ऐकून तिला लाजायला येत होतं, कारण त्या रात्रीचा व्हिडिओ तिने पाहिला जो होता. क्रमशः काय झालं असेल ह्यांच्या पासमध्ये? का काय डाव खेळली होती रागिनी? हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा लव. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब.